दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मागील अनेक वर्षांपासून सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी लाखो वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाकरिता एक लाख वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ मंगळवारी सतरा जून रोजी सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथे जिल्हा प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात वह्या वाटप करून करण्यात आला. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचं आयोजन करत असून वही वाटपाचं हे कार्य विशिष्ट काळापुरतं चालू केलं नसून हे कार्य माझ्या हातून कायम जमेल त्याप्रमाणे अखंड कायम चालू ठेवण्याचा प्रयत्न करेन आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायमच असेल. या सर्व कार्यामध्ये माझ्या कंपनी मॅनेजमेंट आणि वरिष्ठांचा भक्कम पाठिंबा राहिलाय, त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो, असं प्रतिपादन यावेळी सागर सिमेंट महाराष्ट्राचे मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केलं. या कार्यक्रमाप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हासाळे, शिवलाल हरळेकर, रमीज साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंदोली, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार, प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुशांत वांगीकर, मोती बने, काशीनाथ भदगुणकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष नागेश बिराजदार, मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लप्पा हंगरगी, राजकुमार दिंडुरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचेट्टी, अशोक बगले, आप्पा हंसनाळ तसंच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबू गौडा बिराजदार यांनी केलं, तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.